नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे सहस्वागत आहे. मित्रांनो, मी शेती संबंधित तसेच भटकंती दरम्यानचे काही व्हिडिओ आपल्याला माझ्या चॅनलवरती मी अपलोड करत असतो. असाच एक व्हिडिओ मी आज अपलोड करतो आहे. पुण्यापासून पुणे सोलापूर हायवेवरती लोणी काळभोरपासून अगदी जवळच एक 3-4 किलोमीटर आणि पुण्यापासून 26 किलोमीटर अंतरावर असणारे रामदरा हे ठिकाणावरती आम्ही आज म्हणजे पर्यटनासाठी आलो होतो. मित्रांनो, ठिकाण एकदम चांगलं आहे, पुण्यापासून जवळ आहे, डोंगराच्या कुशीत वसलेलं आहे, त्यामुळं तिथे एक निसर्गरम्य असं वातावरण आहे. दत्ताची मूर्ती आहे आतमध्ये मंदिरामध्ये आणि एका दिवसाच्या ट्रीपसाठी सगळ्यात चांगलं आहे. तुम्ही जर पुणे सोलापूर रोडवरून जात असाल तर लोणी काळभोरपासून अगदी जवळ 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आहे. लोणी गावातून आतमधून जावं लागते आणि अगदी निसर्गाच्या सानिध्यात कुशीत वसलेलं, डोंगराच्या कुशीत वसलेलं असे रामदरा ठिकाण आहे. मित्रांनो, ह्याला अवश्य भेट द्या तुम्ही. एक दिवस अगदी फिरण्यासारखं इथं अगदी व्यवस्थित आहे. त्यामुळे आम्ही सुट्टीचा दिवस होता, सुट्टीचा दिवस बघून आम्ही तो फिरण्यासाठी रामदरा या ठिकाणी आलो होतो. आमची टू व्हीलर होती, त्यामुळे आम्ही टू व्हीलरवरून आलो होतो. तुमची गाडी असेल तर गाडीवरून तुम्ही येऊ शकता, नसेल तर लोणी काळभोरपर्यंत येऊन तिथून तुम्ही ऑटो रिक्षा भाड्यानं करून येऊ शकता. बघण्यासारखं आहे, फिरण्यासारखं पण आहे मित्रांनो, त्यामुळं अवश्य भेट द्या. धन्यवाद.